कबीर मधुराला मेघनाच्या बंगल्याबाहेर सोडून घरी चाललेला. जातानाच मनात विचार करतो तो, मधू अशी मेघनाच्या घरी किती दिवस राहणार? बरं नाही वाटत ते. मला आजच डॅडशी बोलावं लागेल माझ्या आणि मधुराच्या लग्नाविषयी. तसंही आता मधुराचे शिक्षण पूर्ण होऊन ती जॉब करत आहे. मी घरी गेल्या गेल्या डॅडशी बोलून घेतो पहिलं. कबीर घरी गेल्यावर पहिला डॅडच्या रूममध्ये जाऊन बोलतो, डॅड, मला बोलायचं आहे तुमच्याशी. रिचा असतात बाजूला. त्या लगेचच विचारतात, कबीर, तू कधीपासून परमिशन घ्यायला लागलास? बोल की. तसा कबीर मनातच, नाही नको मॉम समोर नको. डॅड लॅपटॉपवर काम करत असतात. तुम्ही कामात आहात बोलतो आणि तिथून तडक निघून त्याच्या रूममध्ये जातो तो. विकास मनात स्वतःशीच, बहुतेक याला मधुराविषयी बोलायचं असेल माझ्याशी. रिचा आहे इथे म्हणून हा निघून गेला असावा. रिचा बोलतात, विकास, हा असा काय? याला बोलायचं होतं ना तुझ्याशी? मग हा असा गप्प का निघून गेला? विकास, अगं तो काय बोलला ते ऐकलं नाहीस का रिचा? मी काम करतोय म्हणून तो निघून गेला. इम्पॉर्टंट नसेल काही. मी बोलेन त्याच्याशी नंतर. तू झोप, नको जास्त विचार करूस. रिचा त्यावर काही न बोलता झोपतात. काही वेळानंतर रिचाला गाढ झोपलेलं पाहून विकास कबीरच्या रूममध्ये जातात. पाहतात कबीर एरझारे मारत असतो. विकास बोलतात, कबीर, काय बोलायचं होतं तुला माझ्याशी? डॅड, मला मधुराशी लग्न करायचं आहे. विकास कबीरकडे पाहून हसतच बोलतात, कबीर, तुला मधुरा आवडते ते माहिती आहे मला, पण लग्नाची एवढी घाई का लागले तुला? डॅड, मधू तिची मैत्रीण मेघनाच्या घरी राहते. मला नाही आवडत ते. आज मी तिला सोडायला गेलेलो तेव्हा असं वाटलं मधूला तिथे न सोडता तसंच परस्पर आपल्या घरी घेऊन यावं. पण घरी मॉमला आवडत नाही मधू. मॉम किती तिरस्कार करते मधूचा माहिती आहे ना डॅड तुम्हाला? मला मधूशी लग्न करून तिला तिच्या हक्काच्या घरी आणायचं आहे. अरे हो हो, किती ती घाई. कर तू मधुरासोबत लग्न, पण एवढी घाई नको करूस. तसंही मधुरा तिच्या मैत्रिणीकडे राहते. तिने तिचा विचार केलाच असेल की. तिथे ती सेफ आहे. काळजी करण्यासारखं काही नाही. ती जॉब करते आता. ती घेईल स्वतःचं घर. मधुरा खूप मेहनती आहे. हुशार आहे. चांगला जॉब आहे तिच्याकडे आता. तिला स्वतःचं घर घ्यायला असा कितीसा वेळ लागणार आहे?
तू नको तिची काळजी करूस. अरे तू बोलतोस लग्न करायचं आहे तुला, पण मधुराचं काय? लग्न म्हटलं की मुलींची खूप स्वप्न असतात स्वतःच्या लग्नाविषयी. तशीच मधूचीही स्वप्न असतील. तू तिला समजून घे पहिलं. तसंही आपल्या ऑफिसमध्ये येतेच की ती आता. तिच्याशी मैत्री कर. तिच्या आवडीनिवडी काय आहेत ते पाहा. असं केल्याने एकमेकांमध्ये प्रेम वाढतं. तू मधूवर प्रेम करतोस पण मधुरा तुला बोलली का कधी की ती तुझ्यावर प्रेम करते असं? प्रेम दोन्हीकडून व्हायला हवं. असं नको व्हायला तुला ती आवडते म्हणून तू तिच्याशी लग्न करतोयस. तिला मात्र तू आवडत नाहीस, पण तिला परिस्थितीशी हतबल होऊन तुझ्याशी लग्न करावं लागतंय. हे बघ कबीर, पहिलं तुम्ही चांगले मित्र मैत्रिणी व्हा. बोला, गप्पा मारा. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर आपोआप प्रेमात होईलच की. झोप आता शांत, खूप उशीर झालाय. जास्त विचार करू नकोस. बोलून विकास निघून जातात. तसंही मधुरा जास्त कुठे बोलत असते कबीरशी. कामापुरतंच बोलत असते ती कबीरशी. डॅडचं म्हणणं कबीरला पटतं. दुसऱ्या दिवशी कबीर ऑफिसला न जाता मीटिंगसाठी मुंबईबाहेर होता. मधुरा, मेघना दोघीजणी ऑफिसमध्ये आलेल्या आज. कबीरची एकही झलक पाहायला मिळाली नव्हती मधुराला. का कुणास ठाऊक, पण त्याच्या विचारांनी ती फार अस्वस्थ झाली. आज तिचे कामात अजिबात लक्ष लागत नव्हते. मला काय होतं हे? ती स्वतःलाच मनात प्रश्न करते. तिची ही अवस्था तिच्या शेजारी असणाऱ्या तिच्या मैत्रिणीच्या लक्षात येऊ नये म्हणून ती काळजी घेते. ऑफिसला आल्यापासून कबीर दिसलाच नाही म्हणून तिला वाटलं आज ऑफिसमध्ये थांबूच नये. आताच्या आता घरी निघून जावं. पण बॉसच्या परमिशनशिवाय ते शक्य नव्हतं. एकदा ऑफिसमध्ये आल्यावर तिथून बाहेर पडणं कठीण असतं. मनातच, आज कबीर सर का ऑफिसमध्ये आले नसतील? ते ठीक असतील ना? पण मी का त्यांचा एवढा विचार करते? कबीर सरांचे विचार नको यायला माझ्या मनात. लगेच रिचा मॅडमचा विचार येतो तिच्या मनात. रिचा मॅडमला अजिबात आवडत नाही मी. ते तिला आठवतं.
तसं ती पुन्हा स्वतःशीच, मी काय करत होती? चुकूनही कबीर सरांचा विचार माझ्या मनात यायला नको. ती कबीरचे विचार मनातून झटकते आणि एक आवंढा गिळून कामाला लागते. इकडे तेजश्री मात्र मधुराला रोज ऑफिसमध्ये येताना पाहून रागातच इकडे तिकडे फेऱ्या मारत असते. ती स्वतःशीच, ही मूर्ख मधुरा आणि तिची ती मैत्रीण मेघना फेविकॉलसारख्या चिकटल्या आहेत ऑफिसमध्ये. आजपर्यंत मी सुद्धा कबीरच्या कारमध्ये कधी बसली नाही आणि ह्या फडतूस मधुराला कबीरने त्याच्या कारमध्ये बसवून घरी सोडलं. पण आता या मधुराला धडा शिकवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. ती स्वतःला समजवत बोलते, अशी चिडू नकोस तेजू. चिडून काही साध्य होणार नाही. या मूर्ख मुलीमुळे मी अशी जर चिडत राहिले तर त्यात माझंच नुकसान होईल हे मी कसं विसरले? तसंही रिचा मॅडमना मी सून म्हणून हवी आहे. त्या या मूर्ख मधुराला कधीच सून म्हणून ॲक्सेप्ट करणार नाहीत. बोलून ती क्रूर हसते. दुसऱ्या दिवशी कबीर येतो ऑफिसमध्ये, पण आज मधुरा आणि मेघना कबीरच्या ऑफिसमध्ये न येता मेघनाच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये गेलेल्या. त्यांनी तसं कबीरच्या ऑफिसमध्ये इन्फॉर्म केलेलं. कालपासून ती त्याच्या नजरेस पडली नव्हती आणि आज ऑफिसला येणार नाही हे कळल्यावर कबीरने लॅपटॉप मधून डोकं वर काढलं. तिचेच विचार डोक्यात येऊ लागले. तिची आठवण आली त्याला. तिचा सुंदर चेहरा त्याच्या नजरेसमोर आला. त्याने एक हात अस्वस्थपणे केसातून फिरवला आणि मनातले विचार झटकले. समोर खूप काम होतं त्याच्या. त्याचवेळी त्याला समोरून तेजश्री येताना दिसली. तशा त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. मी आत येऊ का? तिने विचारलं. तिला पाहून त्याने लॅपटॉपमध्ये डोकं घातलेलं. तेजश्री येऊन त्याच्यासमोर बसली. काय काम आहे? कबीरने तिच्याकडे न बघताच विचारलं. कबीर, मी प्रेम करते तुझ्यावर. आपण लवकरच लग्न करूयात ना? तेजश्री डोळ्यात अश्रू आणत काकुळतीला येऊन बोलली. आता मात्र कबीरने लॅपटॉपमधून डोकं बाहेर काढून, इनफ तेजश्री, तुला चांगलंच माहिती आहे मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार कधीच. तो तिच्यावर नजर रोखत बोलला. त्याची रागीट नजर पाहून क्षणभर ती अडखळली, पण मागे हटली नाही. तुझ्या मॉमला तर मीच सून हवी आहे. तुझ्या अशा वागण्याने आणि तुटक बोलण्याने मला खूप दुःख होतं कबीर, खूप त्रास होतो मला. तुला कसं कळत नाही? मी खूप एकटी पडलीये. डॅड पण नाहीयेत, बाहेरगावी आहेत ते.
थोडा तरी माझ्या मनाचा विचार कर कबीर. माझ्यात असं काय कमी आहे जे मधुरात आहे आणि माझ्यात नाही? तेजश्री स्टॉप. आता काहीच बोलू नकोस. तो मोठ्याने ओरडतो. मी तुला लाईक करत नाही एवढं पुरे आहे ना तुझ्यासोबत मी लग्न न करण्यासाठी? हे ऐकून तिचं मन तुटतं. ती तडक उठून त्याच्या केबिनबाहेर जाते. त्याच वेळी कबीरला बस स्टँडवर पावसात भिजत उभी असणारी शांत त्याची मधू आठवली. तिचा निरागस भिजलेला चेहरा, बस नव्हती आली म्हणून थोडी घाबरलेली, थंडीने थरथरणारं तिचं शरीर सारं काही त्याच्या डोळ्यासमोर आलं. I miss you Madhu. तुझ्यासारखी तूच आहेस. तुझी जागा कोणीच माझ्या आयुष्यात घेणार नाही मधू. मनातच तो थोडा नाराज झाला ती ऑफिसला नव्हती आली म्हणून. तेजश्री रागाने रिचा मॅमच्या केबिनमध्ये येते. तावातावानेच येते ती. रागाने लालबुंद झालेली असते. रागातच बोलते, मॅम तुम्ही बोललेलात तुला कबीरशी लग्न करायचे असेल तर तुलाही पुढाकार घ्यावा लागेल. मी आत्ताच कबीरकडे गेलेली त्याच्या केबिनमध्ये. मी बोलली पुन्हा त्याच्याशी आमच्या लग्नाविषयी. तर तो म्हणतो कसा मी तुला लाईक करत नाही. तो जर मला लाईक करत नसेल तर सांगा ना मॅम कसं होणार आमचं लग्न? तुम्ही मला होईल तुमचे लग्न, मी स्वतः लावून देईल तुमचं लग्न असं खोट्या आशेवर कशाला ठेवताय? खोटी समजूत काढलेलीत ना तुम्ही माझी? पण जर कबीरच माझ्यासोबत लग्न करायला पण जर कबीरच माझ्यासोबत लग्न करायला तयार नसेल तर तुम्ही कसं माझं लग्न कबीरसोबत लावून द्याल? आता बस झालं. मला नाही तुमच्यासोबत पार्टनरशिप ठेवायची. माझं आयुष्य काय खेळणं वाटलं तुम्हाला कसंही त्याच्याबरोबर खेळायला? मी चालले. आता मी जाईन ती पुन्हा कधीच येणार नाही. आणि प्लीज मला आता तुम्ही अडवू नका. मला समजवण्याच्या तर अजिबात भानगडीत पडू नका तुम्ही. मला चांगलंच कळून चुकलंय कबीर माझ्याशी या जन्मात काय पुढच्या कोणत्याच जन्मात लग्न करणार नाही ते. मधुराच्या प्रेमात डुबला आहे तुमचा कबीर. हाताबाहेर गेलाय तो तुमच्या. तेजश्रीने रिचा यांना काहीच न बोलू देता एकाच दमात ती सर्व काही बोललेली आणि रिचा यांच्या केबिनबाहेर गेली.
तसा रिचा तेजश्रीच्या मागे मागे जात तेजश्री थांब, थांब तेजश्री, माझं ऐकून तरी घे. तेजश्री पुढे चालत बोलते, मला काही एक ऐकायचं नाही. आतापर्यंत तुमचंच तर मी ऐकत आले आणि माझा मौल्यवान वेळ वाया घालवला. सर्वच स्टाफ बघत असतो आता त्या दोघींकडे. म्हणून रिचा बोलतात, तेजश्री शांत हो, चल तुझ्या केबिनमध्ये बसून बोलू आपण. तेजश्रीला आता कोणाशीच काही देणं घेणं नसतं. कबीर तिच्याशी तोडून बोललेला ते तेजश्रीला खूप अपमानास्पद वाटलं. तेजश्री बोलते, मला तुमच्या मुलात काडी मात्र इंटरेस्ट नाही राहिला. माझ्या मागे मुलांची लाईन लागले. मी चालले. ज्याच्या हृदयात माझ्यासाठी स्थान नाही तिथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. तेजश्री पाय आपटतच ऑफिसबाहेर पडते सुद्धा. आता तेजश्री ऑफिसमध्ये पुन्हा कधीच येणार नाही याची खात्री पटते रिचा यांना. फक्त त्यांच्या आग्रहाखातर तिने ऑफिस पुन्हा जॉईन केलेलं. पण कबीरने तिचा परत अपमान केला. रिचा आता स्वतःशीच हे सर्व त्या सर्वंटमुळेच घडतंय. त्यांना राग अनावर होतो. पण आज ती ऑफिसमध्ये आली नव्हती, नाहीतर आत्ताच सर्व राग त्यांनी तिच्यावर काढला असता. त्या बोलतात, उद्या तू ऑफिसमध्ये आल्यावर नाही तुला ऑफिसबाहेर काढलं तर रिचा नाव नाही सांगणार. तुझ्यामुळे एवढी चांगली मुलगी मी माझ्या कबीरसाठी पाहून ठेवलेली निघून गेली. तेजश्रीचं कबीरसोबत लग्न नाही होणार ठीक आहे, पण तुलाही मी कबीरच्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही. तुमच्या लग्नाचा विचार तर सोडा, मी त्याच्या आजूबाजूलाही तुला फिरकू देणार नाही. त्यांना क्षणभर वाटतं कबीरला जाऊन रागवावं, पण माहीत होतं त्याचा काही एक उपयोग होणार नाही ते. कबीरला काही न बोलता डायरेक्ट त्या सर्वंट मुलीचा काटा काढायला हवा असा विचार करतात रिचा. या क्षणी जर ऑफिसमध्ये असतीस तर तुला आत्ताच्या आत्ता ऑफिसबाहेर फेकली असती. पण काही हरकत नाही, आज नाही तर उद्या मी हे करूच शकते. रिचा आता क्रूरपणे गालात हसतात. रिचा बोलतात तसं मधुराला ऑफिसबाहेर काढतील का त्या कबीर आणि विकास ऑफिसमध्ये असताना? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.